सांगलीच्या मिरजेत दोन भावांच्या मध्ये उमेदवारीवरून निर्माण झालेला तेढ अखेर सुटला आहे. मिरजेच्या प्रभाग 6मध्ये माजी महापौर मैमुद्दीन बागवान आणि माजी नगरसेवक जमील बागवान या दोघा बंधूंमध्ये उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू होते. अजित पवारांच्या मध्यस्थीने या दोघा भावांच्या मधला वाद मिटला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटासाठी मिरजेतल्या प्रभाग 6मध्ये उमेदवारी देताना मोठी दमछाक झाली होती. नुकत्याच राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये माजी महापौर मैमुद्दीन बागवान यांनी प्रवेश केला. त्यांचा या प्रवेशानंतर मैनुद्दीन बागवान यांना उमेदवारी मिळणार अशी चर्चा सुरू होती. सोमवारी मैमुद्दीन बागवान राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उमेदवारी दाखल केली आणि जमील बागवान यांचा पत्ता कट होणार अशा चर्चा सुरू होत्या.
सांगली Miraj कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हा 6वी वार्षिक महानगरपालिका इलेक्शन आहे. हा महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे अजितदादा गटातर्फे आज मी आज दोघं जण आज अर्ज दाखल करणार आहे. ते अजितदादा पवार हे आज संध्याकाळी निर्णय घेतील.
या चर्चेवरून जमील बागवान यांनी पक्षांच्या नेत्यांना चांगलंच धारेवर धरलं. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे देखील उमेदवारीच्या बाबतीत तक्रार केली. त्यानंतर अखेर पक्षश्रेष्ठींनी समजूत काढली आणि उमेदवारीवरचा तोडगा देखील काढला आणि जमील बागवान यांच्या पत्नीला उमेदवारी देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर बागवान बंधूंच्या मध्ये उमेदवारीवरून पक्षासमोरचा निर्माण झालेला पेच सुटला आहे. वास्तविक राष्ट्रवादी अजित पवार गटांच्या स्थापनेनंतर जमील बागवान हे राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत एकनिष्ठ राहिलेत. पक्षवाढीसाठी मिरजेत त्यांनी झोकून देऊन काम केलं. पक्षाच्या प्रत्येक कार्यात त्यांचा मोलाचा वाटा राहिला.
मी एक 3.25 ते 3.5 कोटी रुपयाचे कामे ह्या 11 महिने 12 महिन्यामध्ये पूर्ण केलो. 2013 ते 2018च्या कालावधीमध्ये माझी पत्नी नगरसेवक असताना कमीत कम 18 ते 20 कोटी रुपयाची कामे या प्रभागात आम्ही केलो. आणि मी ह्या 2.5 वर्ष झालो राष्ट्रवादी काँग्रेसचा मी कार्याध्यक्ष आहे. माझी इच्छा होती की मी या प्रभागात इलेक्शन लढवायची, परंतु आदरणीय अजितदादा पवार, मंत्री महोदय मकरंद पाटील साहेब, संजय काका पाटील यांनी आग्रह केला, जमीलभाई आमचं तुम्ही ऐका आणि तुमच्या पत्नीला आम्ही तिकीट देतो. यांच्या आग्रहाखाली याने माझ्यावर न्यायच केला आहे, अन्याय काही केलेला नाही. लोक चर्चा फार करत आहे की जमीलभाई नाराज आहेत, जमीलवर अन्याय झालेला आहे. माझ्यावर कुठलाही अन्याय झालेला नाही आणि मी कुठलाही नाराज नाही.
मात्र निवडणुकीत त्यांना डावललं जातंय अशी भावना मिरजेत निर्माण झाली. त्याचबरोबर मैमुद्दीन बागवान यांनी महापौरपद सारखं महापालिकेतील सर्वोच्च पद भोगून देखील नगरसेवक पदासाठी अट्टहास का धरला असा प्रश्न देखील मिरजेत उपस्थित केला जातोय.